नमस्कार शेतकरी बंधूंनो, हे आपल्या शेतामध्ये कांद्याचे बी टाकलेले आहे. हे बघा, आपण या ठिकाणी बी साठी ढोले टाकलेले आहे. एक बारे ढोले टाकलेले आहे. या ठिकाणी पुढे आम्ही आपण 3 किलो बी कलश, हे कलश जातीचं बी आहे. हे बघा, कलश जातीचे हे 3 साटले टाकलेले आहे. आणि त्यानंतर हे बूस्टर नवीन नवीन हे नवीन व्हेरायटी आलेली बूस्टर व्हेरायटीचे रोप या ठिकाणी टाकलेले आहे बूस्टर व्हेरायटी. आणि त्या साईडला आम्ही हे लसूण हा लावलेला आहे, आपण बघू शकता. आता डिसेंबरमध्ये, डिसेंबर एंडिंग पर्यंत हे रोप लावण्याच्या प्रक्रियेत होऊन जाईल. आणि मग या एकर शेतीमध्ये आपण एकर शेतीमध्ये 3 किलो बी आपण या ठिकाणी लावू. हा बघा, असं बघू शकता आपण बूस्टर बियाणे, बूस्टर हा नवीन व्हेरायटी लावलेली आहे. गुलाबी कांदे बघू शकता आपण या ठिकाणी बूस्टर जे लावलेलं आहे त्याचे जे बी आहे ते एकदम परिपूर्ण उतरलेलं आहे. बूस्टर लावलेलं आहे. आणि हे जे कलश प्रसिद्धी ओनियन कलश सीड्स कांद्याचं गुलाबी बी लावलेलं आहे, त्याचं पण आपण बघू शकतो उतारा. जवळजवळ एका किलोमध्ये 2 बारे लागलेले आहेत. जवळजवळ 30-35 फूट, 4 बाय 35 फूट लांबीची एक साठले त्यामध्ये लावलेली. या ठिकाणी मेथी लावण्यात आली. जोपर्यंत बी लागण्याजोगं होऊन जाईल तोपर्यंत मेथी काढण्यात येईल.